नमस्कार, प्रबोधन दिशा वेब वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. भारतीय संस्कृतीप्रमाणे नवीन वर्ष, वर्षाच्या पहिल्या दिवशी येणारा चित्रा नक्षत्रावरचा हा चैत्र महिन्यातील सण म्हणजेच गुढीपाडवा. या दिवशी प्रत्येकाच्या घरासमोर गुढी उभारली जाते. गुढीपाडव्याचे औचित्य साधून नवी मुंबई शहरातील घणसोली गावात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने श्री स्वामी समर्थांची भव्य पालखी मिरवणूक व संदेश यात्रा आयोजित करण्यात आलेली. घणसोली गावातील श्री स्वामी समर्थांचे सेवेकरी रमेश पाटील यांच्या घरासमोरील पटांगणात
स्वामी समर्थ सेवा केंद्र आध्यात्मिक विकास मार्ग या मार्गातून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये जी पात्र आहेत ती पात्र आम्ही आमच्या बालसंस्कार केंद्रातून ती जी लहान मुलं आहेत आणि ते पात्र आज औचित्य साधून ती पात्र आज जे आपले आमचे विद्यार्थीगण आहेत ते सादर करतील. ते छोटासा एक प्रयोग केलेला आहे, तो एक आम्हाला दाखवण्यासाठी तर त्यांच्याचकडून त्या मुलाकडून त्याची माहिती तुम्हाला मिळेल.
वड वड मूळ मूळ दत्त दत्त म्हणजे त्या जगाचं मूळ तत्व साक्षात दत्त महाराज आहेत. कोणताही पंथ व धर्म असू द्या, त्याच्या मुळात शिरलो तर आपण थेट दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो. भगवान श्री दत्तात्रय यांनी संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी या पृथ्वी तलावर अवतार घेतला. चेलीखेडे या गावात 8 वर्षांची बालमूर्ती भूमी दुभंगून वर आली. तोच दत्तप्रभूंचा अवतार श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांनी संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी संपूर्ण विश्व भ्रमण केले.
सर्व अधिकार माझ करी ती मी सुंदराबाई मुख्य सेवेकरी. स्वामी सेवेचे भाग्य मला होते मिळाले, जे मी अहंकारापणामुळे गमावले. मी दरिद्रीहीन झालो स्वामी चरणी लीन, देऊनी सुवर्णदान स्वामींनी केले मला धनवान.
मल्हारराव राजे अधिकारी, मी सरदार, नाव माझे तात्यासाहेब. जहांगीराचे लोभ घेऊन मनात आणू बघत होतो स्वामी बडोदऱ्यात. भक्ती नव्हती अंतरी, कशी भेटेल स्वामी माऊ.
राजवैद्य गृहस्थामी प्रमी मी बाळप्पा विटंबिलो होतो. सद्गुरू शोधायला हिंडत होतो. अनेक तीर्थ प्रवेशिलो, शेवट अक्कलकोटात रंगलो स्वामी.
बहुत पंखरा मी अज्ञानी, स्वामी सुखाची गादी मला दिली. श्री ठेवता स्वामी पादुका
आणि झालो मी. प्रथम स्वामी आले ज्या घरी तोच मी आहे चोळप्पा कारभारी. यज्ञयाग मला कधी जमलेच नाही आणि स्वामी सेवेशिवाय दुसरे काही सुचलेच नाही.
जोरात बोल.
स्वामींनी कृपा माझ्यावर केली, सिद्धी मला दिली. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सिद्धी वापरली. ज्याने स्वामी माऊली रागवली, सिद्धी दिली सोडून आम्ही झालो स्वामी चरणी लीन. शंकरराव मी जहागीरदार, व्याधी दूर व्हावी म्हणून गेलो होतो गाणगापूर, पण दत्तमाऊली होते अक्कलकोटी, तिथेच मिळाली मला व्याधीपासून मुक्ती.
श्री स्वामी समर्थ ज्यांनी आपल्याला तेजमय मार्ग दाखवला त्या तेजोनिधी मोरेदादांबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. परमपूज्य मोरेदादांची गुरुभक्ती ही शब्दांत व्यक्त होऊ शकत नाही. व्यापलेल्या तेजासारखे कोटी सूर्य तेजोनिधी मोरेदादा ची गुरुभक्ती शब्दात व्यक्त करू शकत नाही. जीवात जीव घालावा, प्राणात प्राण घालावा, राह राह शोध घ्यावा परांतराचा, ही शिकवण परमपूज्य पिटले महाराजांनी मोरेदादांना दिली आणि ती कृतीत आणण्याकरिता स्वामी समर्थ सेवा मार्ग सुरू केला. लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्ता तसेच सर्व स्तोत्रमंत्र अगदी पाठ होते. सागराची स्तुती करताना त्याची विशालता जशी संख्येत व्यक्त करता येत नाही, त्याप्रमाणे मोरेदादांच्या कार्यांचे मूल्यमापन होऊ शकत नाही. तब्बल 40 वर्षे श्रीमंत, गरीब, दुर्बल सर्व जाती धर्मातील लोकांचे दुःख निवारण कार्य त्यांनी केले. मोरेदादांनी समाजाचा प्रगल्भ अभ्यास केला तेव्हा त्यांना कळून आले की भोळी बाबळी जनता अंधश्रद्धेच्या बळी जात आहे. धर्म व पंथांच्या नावाखाली त्यांची लुटमार होत आहे. ढोंगी व साधुबुवा यांचे वर्चस्व वाढले आहे. देशाला स्वातंत्र्य जरी मिळाले तरी या भारतभूमीतल्या महिलांना पूजेचा अधिकार नव्हता, म्हणून त्यांनी स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी येथे स्थापन केले. या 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 स्वामी समर्थ सेवा मार्गाचे 4 सूत्र: स्वामी महाराजांवर अतूट श्रद्धा, डोळस बुद्धिमत्ता, जनसेवा. Thank you.
मन लागो रे लागो रे मन.
लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. ओ गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे
ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार संजीव नाईक स्वपत्नीसह श्री स्वामी समर्थांच्या पालखीचे पूजन करून आरती घेण्यात आली. यावेळी स्थानिक नगरसेविका मोनिका पाटील उपस्थित होत्या.
ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो लागो रे माझे गुरु भजनी. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने, भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो माझे गुरु भजनी. रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो माझे गुरु भजनी.
प्रथमतः मला आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा देताना गुरुमाऊली मोरेदादा यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वामी समर्थांची पालखी ही आमचे ज्येष्ठ सहकारी मोहनजी म्हात्रे आणि त्यांचे सर्व परिवारांच्या माध्यमातून एक सुंदर असा उपक्रम या ठिकाणी सर्व जे शिष्यमंडळी आहेत यांना या घणसोली गावामध्ये एक आगळी पर्वणी या ठिकाणी निर्माण केलेली आहे की 7 वर्ष हे नवीन वर्षाची शोभायात्रा निघते. आणि आपण बघत असाल की लहान लहान म्हणजे 1 वर्ष 2 वर्षापासूनचे लहान मुलं तर ज्येष्ठ नागरिक मग 70-80 वर्षापर्यंतचे हे सर्व स्त्री पुरुष याच्यामध्ये सहभागी होतात. आणि आपण बघत असाल की एक परंपरा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की लोकांमध्ये जनजागृती करणं आणि सेवाभाव जो आहे हा या ठिकाणी सर्वांमध्ये रुजला पाहिजे. आणि मला वाटतं निमित्त हे नवीन वर्षाचं आहे आणि म्हणून मला खूप आनंद होतो की हे भाग्य आम्हाला लाभतं की ही पालखीची पूजन करण्याचं भाग्य या ठिकाणी लाभतं. आज माझ्या सौभाग्यवती कल्पना नाईक आणि आमचे दुसऱ्या सुनबाई कल्याणी नाईक ह्या या ठिकाणी उपस्थित राहण्याचं त्यांना सुद्धा भाग्य मिळालं. त्याच्यामुळे मला वाटतं हे एक आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. आम्ही प्रार्थना करू की गुरुमाऊलींना की त्यांच्या माध्यमातून चांगली समाजसेवा या आपल्या परिसरामध्ये करू आणि सर्व लोकांना त्यांचा आशीर्वाद मिळो अशी आपण त्यांच्या चरणी. फक्त विज्ञान हे जरी सत्य असलं तरी साहित्य आणि भावना आणि अध्यात्म हा मूळ आत्मा आहे असं मला वाटतं. विज्ञानाचा मूळ आत्मा हे अध्यात्म. अध्यात्मातूनच आपण या ठिकाणी विज्ञानाकडे गेलो असा इतिहास म्हटला जातो. मला वाटतं ती परंपरा ही आपली उज्ज्वल आणि महाराष्ट्र आणि हिंदू संस्कृतीची परंपरा फार उज्ज्वल आहे आणि हजारो वर्षाचा इतिहास असलेला हा आपला भारतवर्ष. आणि आपण तेव्हाही ऐकलेलं आहे की माऊलींना नेण्यासाठी पुष्पक विमान आलं होतं. आता पुष्पक विमानाचा उल्लेख त्यावेळेस होता, विमानाचा कुठे आत्तापत्ताही नव्हता, पण त्यावेळेस गुरुमाऊलींना त्या ठिकाणी नेण्यासाठी पुष्पक विमान आलं होतं असं म्हटलं गेलेलं आहे आपल्या आचारामध्ये. म्हणजे त्याच्या मागे कुठेतरी काहीतरी असल्याशिवाय नाही. आणि म्हणून विज्ञान आणि अध्यात्म याची जोड पूर्वीपासून होती, या पुढे राहणार आहे. आता युग जरी बदलला तरी लोकांमध्ये ती रुची आहे. आणि आपण बघा की लहान लहान मुलं, शिक्षण असलंच पाहिजे, तंत्रज्ञान असलंच पाहिजे, पण अध्यात्माची जोड असेल तर मला वाटतं माणसाचं जीवन हे नक्कीच सुखकर होतं. आणि अध्यात्माशिवाय जीवन नाही असं मला वाटतं. म्हणून मला वाटतं ही आजची पर्वणी सर्वांनी प्रसाद म्हणून वाटून घेतली पाहिजे असं.
यावेळी ऐरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार संदीप नाईक यांनी सदिच्छा भेट दिली. आयोजकाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. माजी खासदार संजीव नाईक व आमदार संदीप नाईक यांनी पालखीला खांदा दिला.
रमेश पाटील यांच्या घरासमोरून पालखीस प्रारंभ झाला. पालखीबरोबर भजनी मंडळ, ढोल ताशा पथक तसेच महिला सहभागी झालेल्या होत्या.
श्री स्वामी समर्थ गुढीपाडव्याच्या दिवसाच्या निमित्त ही एक अत्यंत उत्साहाच्या भरामध्ये हे सातवं वर्ष आहे या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे. घणसोली गाव हे खूप मोठी आध्यात्मिक परंपरा लाभलेलं गाव आहे आणि सातत्यानं 7 वर्ष या आजच्या दिवशी या मिरवणुकीच्या निमित्तानं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं धार्मिक आणि एक सामाजिक चांगला संदेश देण्याचं काम या संपूर्ण संप्रदायाच्या माध्यमातून केलं जात आहे. ह्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये विज्ञानानं किती प्रगती केली तरी अनेक असे प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं विज्ञानाला अजून सापडली नाही आणि विज्ञानाच्या परिसीमा जिकडे संपतात तेथे खऱ्या अर्थानं अध्यात्माची सुरुवात होते. आणि आताच्या ह्या परिस्थितीमध्ये तरुण वर्ग असेल, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असेल, यांना देखील चांगल्या आध्यात्मिक संस्काराची गरज आहे आणि अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगले संस्कार हे सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होऊन एक चांगल्या प्रकारचा समाज घडतो. आणि आजच्या निमित्तानं मला आजच्या या कार्यक्रमाला बोलवलं, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी येवो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करतो. मी संपूर्ण नव्या मुंबईतील नागरिकांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.